लयच उशीर झालाय तुझ्यामुळं. का हो?
माझ्यामुळं कुठं, माझं तर आवरलंच होतं.
मग कावाचा आवरीत नव्हती काय नव्हती.
बाई अयो अ बाबा, काय हो या गाडीचं सारखं सारखं नुसतीच बंद पडती.
आता मी काय हटकून बंद पडले कर?
घरी पण लवकर चालू होत नव्हती, त्याच्यामुळेच टाइम झाला. पाहत ती
चालू ती गाडी, चालू ती.
मला नाही येत, नाही तर मीच चालू असते.
नाही बस ना, बस बस.
गावात तुम्ही वरती नका करू.
आणि मग मला काय चेष्टा करा सवय होय तुझी.
अहो पण काय म्हणजे गाडीत असं का हो? पहिल्यांदाच माहेरी चालली म्हणलं मस्तपैकी चार चाकी गाडीत जाईन बसून, पण कायचं काय खटरा गाडीत
आणि नाही ह्याच्यावर काय बसवत नाही काय तुला?
किती धूळ लागती. होती का चालू?
हं, धर धर हं, धर, बस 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 ना.
मला नाही येत.
यायला मग आत बताय माणूस ते दिलाय सोडून, आणि ह्याचं काय मध्ये बाड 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 नुसती. मला काय हाऊस आली का दरवेळेस असं करायची?
आता मला काय माहिती, तुमची गाडी ती बदलून घ्या, किती वेळा सांगितलं काय माहिती.
अरे मला बी तेच वाटतं होतं, आपण पैसे दिले असते ना हुंड्यामध्ये तर आपण काही पण घेतलं असतं.
माझ्या बापाला नाही टाइम एवढे पैसे द्यायला.
नाही म्हणजे मग मग इथं काय त्रास होतो तुला?
नाही म्हणजे
नुसतं गाडी बसून तर जायचं होतं ना.
बरं करा ना चालू, टाइम होतो ना आता. चल बसू का?
तू साडेसातीच्या माग गाड्या तुझ्यामुळंच होतंय गाडीला काही ना काही.
हा हा मीच जशी गाडी घेऊन हिंडते.
पेट्रोलच संपलं त्यातलं.
अयो पेट्रोल संपलं, घरी नाही का चेक करता आलं तुम्हाला? असंच आहे तुमचं, तुम्ही साडेसाती लावली सगळी, घरून निघतानाच म्हणे नको जाऊ नको जाऊ. घ्या आता.
अरे मग मला ऐकायचं होतं ना, मग नव्हतं जायचं, गेलो असतो उद्या सकाळी आपण.
काय उद्या सकाळी तुमच्या गाडीचं कधी मिटन तवा ना. जाऊ दे मग, जाते पायी पायीच मग.
तो आणि मी काय करू इथं?
हा मग काय करू आता, काय करू मग? तुम्ही आता कसं जायचं बरं? हे तर किती अंधारही झालाय आता, अंधार पडत चाललाय आता कसं करायचं बरं? अख्खं डोंगर डांगर इकडून कोणता रोड आणलाय काय माहिती.
आ, इथून जवळ होतं म्हणून आलो इकडून आता.
तुम्हाला म्हणलं चाललं तिकडून डांबरी रोड नाही तर तिकडून नको, आणलंय जंगलातून.
अ- अरे जवळ होतं म्हणून मला हाऊस आली व जंगलात गाडी बंद पडणार नाही, मला माहित होतं का?
आता काय करायचं?
एक काम कर, तू गाडी ढकल, मी चलतो पुढं घेऊन.
हा मी गाडी ढकलू का आता? ढकला तुम्हीच, चला तुम्हीच ढकलीत, मी जाते मग पुढं. ते बाई काय
तो तो अरे ही लग्न झाले असं असतंय. अरे गाडी ढकल लाग की.
काय गाडी ढकलू लागी येते का?
तो तो आयुष्य पण माझा जीव खाईनी बाई.
माझा जीव खाईल. पहिलं नाही बघता आलं तुम्हाला.
अरे म्हणलं मग आता
बरं चला, काय करायचंय आता?
ढकल ना गाडी, मी बसतो गाडीवर.
मी ढकलो गाडी?
मग
मी नाही ढकलणार गाडी, असंच ढकले ढकली चला.
थांब, फोन करतो मित्राला एखाद्या, आधी आला तर येईन.
मित्र येले शहाणे.
नाही तू आहे ना सगळं लक्ष ठेवायला. अरे तू ही साडेसाती गाडी बंद पडणं, माहेराला जायचं, मी सांगतो उद्या सकाळी जाऊ.
माई नाही तुमचे, तुम्हीच म्हणत होते नको जाऊ नको जाऊ नको जाऊ, त्याच्यामुळेच झालंय.
हा सारखी बडबड नको करीत जाऊ, तू यामुळेच होतोय सगळे.
माझ्यामुळे नाही, तुमच्याचमुळे होते.
हा होतोय तर मग ढकल गाडी.
मी नाही ढकलणार.
हॅलो, कुठे आहे राधी?
संध्या. हाय राहणार आहे रे.
हा ती बायकोला घेऊन चाललो होतो माहेराला, ती गाडी बंद पडली, ये ना जरा पेट्रोल घेऊन.
हा. बरं बरं, कितीचं आणू?
आण तुला काय आणता येईल तेवढं.
बरं बरं ठीक आहे. हाय माझ्या गाडीत काढून आणतो मी.
बरं बरं ये.
मोठ्या गाडीत आहे हा.
असे मित्र लागते तर.
पाहू ना आता येतो काय.
अरे ही गाडी बी त्यातलं पेट्रोल तुझ्या घरच्यांनीच संपलं इथं लग्नामध्ये, मी नीट होल भरून ठेवली होती.
हा मग का माझ्या घरची घेऊन हिंडत होते का?
आणि मग कुठं कुठं म्हणले की चाललेच माझ्या घेऊन, कुठं म्हणले की चाललेच माझी गाडी घेऊन.
हा मग तुम्हीच हिंडत होते. हम्म तुमची गाडी लई सोन्याची पडली.
बघा बायको, नवीन लग्न झालं आणि बायको त्या कोपऱ्याला, नवरा ह्या कोपऱ्याला. अरे
हा मग गाडी नीट असती तर आपण गेलो असतो.
हा नाही बस ना अजून तिकडं लांब जाऊन बस.
हम्म बस लांब जाऊन बसा ती तुमच्या जवळ येऊन.
नाही नको येऊ, कशाला येते बाबा, कायला भांडणार कार करते, कशाला लग्न लावलं माझं मलाच कळा ना आता घरच्यांनी.
हम्म तुम्हाला नाही काळजी करता येत बायकोची.
हा लय काळजी.
हम्म
जाऊ उद्या सकाळी जाऊ, मला त्या जाऊ नाही दम निघाला, आताच जायचं घरी, जा जायचं जा डोंगरा डोंगराने नाही जा.
ना आताच जायचं होतं. डोंगर डोंगर इकडून काय आणलं, तिकडून गेले असते मी चांगली रिक्षात गेले असते बसून.
हा पण जायचंच होतं आज तुला.
पहिल्यांदाच माहेर चालले त्यात असं.
हा हट.
हा हाट बीट हाटबीट नका बोलू बरं.
मग काय म्हणू आता?
ती गाडी नीट करा. कुठून माणूस पडला काय माहिती पत्र.
हा हा बोल बोल, तोंडातच बोल नुसतं तू, प्रेमाने बोलायचं कधी यायचंच नाही तुला.
तुम्हाला नाही येत प्रेमान बोलता.
ये पेट्रोल आणलंय तुला.
घेऊ का?
घ्या.
घेऊ ना?
काय भांडण बिंड झाले काय?
नाही बाबा भांडणं काय आला त्याच्या आरतीच करायची मला, थांब आता.
हम्म आरती करायची. मित्र पुढे तर नीट बोला माणसाने.
तो शिकवते सगळं मला.
नाही ना तुम्ही शिकवा ना आता मला.
मग गबस किती आलाय तर नुसतं तोंड चलन.
हम्म
नका भांडू, जाऊ द्या, चालायचंच.
अरे काय चालायचं का, गाडी बंद पडल्या मग गप बसायला पाहिजे ना, एवढी बाडबाड करायची की दुसरं रडन तिच्या समोर.
अहो पण भाऊजी मग पहिल्यांदाच पेट्रोल पाहायला पाहिजे होतं का नाही बरं?
नाही नाही, खरं वहिनी, तुमचं पण खरं. नाही म्हणजे
मग पहिलं गाडी पाहिजे नाही काय नाही घेतली का तशी दामटली.
अरे माझं भीतीच लय इच्छा आहे, तिच्या बापाने मला हुंडा जर दिला असताना लय भारी गाडी घेतली असती मी आता.
हम्म हुंडा पा हुंडा लागतो.
जाऊ द्या.
हा बघ आता घरी गेला तेवढं कर नाही ऍडजस्ट.
हम्म माझ्याकडून काय बी होणार नाही.
चल बस, काय नाही होणार नाही.
पहिले बोली केली होती होणार नाही. तेव्हा तर लय म्हणे नीट.
चाललास का?
बरं जाऊ दे आता, भेटू आपण नंतर.
शंभर दे ना. बरं ठीक आहे, जाऊ दे, नंतर दे काय.
जाऊ का? आता बडबड नाही करायचं अजिबात.
हम्म, बडबड नाही करायची. पा मित्र पैसे मागत आहे तुमच्याकडे, शंभर रुपये दे म्हणे.
ए, आमचं आम्ही काही करू गप.
हम्म, तुमचं तुम्ही काय करू.